नमस्कार।, नमस्कार नाव का आपलं बालाजी जाधव उजेलो बरं सोलापूर लोकसभा निवडणूक रणधुमाळी चालू आहे तरी काँग्रेसकडून परिणितीताई शिंदे व भाजपकडून राम राम सातपदी साहेब आहेत तरी तुमचं जन्मत काय आहे कसं आहे आतापर्यंत आम्ही भाजपलाच मतदान केलं गेल्या पंच वर्षाच्या पूर्वी म्हणून होते एवढा महाराज कुठं त्यांना सोलापूर आहे कुठं सोलापूर जिल्हा ग्रामीण भाग आहे हे सुद्धा माहिती त्याच्यानंतर कुठला महाराज आणला तो महाराज बी आम्हाला कधी माहिती नाही ना। आम्ही आतापर्यंत बीजेपीलाच मकान करतो पण या बीजेपीवाल्यांनी काय के केलं थोडाफोडीचं राजकारण केलं ठाकरेची शिवसेना फोडली पवारसाहेबांची राष्ट्रवादी फोडली काँग्रेसमधले चांगले त्या आजोबा पूर्णपासून जी काँग्रेस पक्ष होता ती लोकं मंत्रीपद भोगलेले लोकं निघून गेली कारण का बीजेपी हा निष्ठा भ्रष्ट पक्ष आहे त्यामुळं आम्ही प्रणितताईच्या भागात ठामपणे उभा आहे आमच्या गावचा इतिहास आहे आतापर्यंत तिथं मतं म्हणतो काँग्रेस लीड जाते आहे त्याच्या पुढेही प्रणितताईला हिता शंभर टक्के मतां गावातून होईल दुसरी गोष्ट ही भाजप सरकार ईडी लावणं कांद्याला भाव नाही बेरोजगारी वाढली तिसरं आश्वासन देत आहे भ्रष्ट सरकार आहे ह्यांना कोण बोलणार नाही असं वाटतंय आणि सगळी ह्यांचीच ताकद आहे असं वाटतंय यांच्याकडून साबण आहे किंवा भ्रष्ट झालेल्या नेत्याला त्यांनी स्वच्छ करते शासकीय फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते त्यांनी सत्ता भोगण्यासाठी किंवा शिवसेना ग्रामपंचायत सरपंच झालेले लोक नाही सदस्य होणार म्हणून हितच सात आठ ग्रामपंच झाले दक्षिण मध्ये कशा की साहेब मुख्यमंत्री असताना उपमुख्यमंत्री होऊ शकतात त्यांचं उदाहरण देऊन सुद्धा गावात कसलं राजकारण लिखत हा राजकारण करावं बीजेपीनं सरकारी यंत्रणेचा गैरवापर करून काय खालसी कंपन्या पाठवून त्यांच्याकडून इलेक्ट्रिक बॉन्डची खरेदी मोठ्या प्रमाणात आज त्यांना नोटीस गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी दीड हजार कोटी संख्या म्हणजे इलेक्ट्रिक बॉन्ड बॉन्ड खरेदी भाजपच्या केल्या असं जर भ्रष्ट आणि हा पैसा तोडापुढीच राजकारण करायसाठी शिवसेना फोडासाठी राष्ट्रवादी फोडासाठी आम्ही सत्तेचा दुरुपयोग फक्त मोदीच्या नावाखाली मत दोन टर्मला मागितली बनसोड्या टर्मला मोदीच्या नावाखाली मतदान मागितलं त्या खासदार निष्क्रिय ठरला नंतर महाराज जय सिद्धेश्वर महाराज एक तर त्यांचा जातीचा दाखला तो नसताना त्यांनी त्या जातीचा खोटा जात प्रमाणपत्र देऊन तिथे इलेक्शन लढवलं आणि पाच वर्ष त्यांनी म्हणजे ह्यामध्येच घालवलं आणि आता राम सात तो म्हणतो की मी ऊस मुलगा आहे ऊस कामगारचा मुलगा आहे बरोबर आहे पण ह्याच बी जे न सिद्धेश्वर कारखान्याची चिमणी पाडून कित्येक शेतकऱ्यासला कित्येक ऊस वाहतूक मजुरासांना बेरोजगार केलं ती सिद्धेश्वरची चिमणी उपस्थित केली आणि त्याच पक्षाचा माणूस आज म्हणतो की मी ऊस तोड कामगारचा मजूर आहे हे जे आता फोटाट राजकारण आहे का ते आता जास्त चालणार नाही कामावर लोक मतदान देतात आणि प्रणित्याचं काम हे सगळ्या अख्ख्या जिल्ह्याला माहिती आहे की त्यांनी मध्यमधून त्यांचं काम काय आहे आणि तेच काम त्यांनी सहज म्हणजे जेवढं त्यांचं म्हणजे खासदारकीच्या ह्याच्यामध्ये जेवढे तालुके येते तेवढं त्यांनी ते त्या पद्धतीचं काम करतील अशा आम्हाला आशा आहे पण आम्ही यावेळेस जेवढं होईल तेवढं स्वतःही टाकणार आणि बाकीच्याला सांगून आम्ही प्रणिजी शिंदेलाच मतदान टाकणार त्यावेळेस बीजेपीवर नाराज आहे काँग्रेसला मतदान मोदी सरकार ज्यावेळेस सुरुवातीला त्यांनी शेतकऱ्याला जनतेला सगळ्याला आमिष दाखवलं होतं की काळा पैसा आम्ही बहा परदेशातून भारतात आणतो आणि प्रत्येकाच्या खात्यावर पंधरा लाख प्रत्येकाच्या म्हणजे सर्वसामान्य ज्या शेतकरी सर्वांच्या खात्यावर आम्ही पैसा तोडतो बनली होती त्यांनी ज्या टायमाला हेल्थ सरकार आलं त्यावेळेस पंधरा लाख पंधरा लाखाच पंधरा लाखाच व्याज पंधरा लाखाचं व्याज तर चालूला द्या म्हणा मोदी सरकारला काय मग ती पंधरा लाख राहू दे त्यांच्यावर डिपॉझिट आमचे काय बोलायचं की जुमलेबा सरकार ही जुमला जास्त दिवस चालत नाही सगळ्यात जास्त महाराष्ट्रात पडूनबाद सुद्धा खात्यावर कोणा सोडलं नाही आणि असं शेतकऱ्याला जीएसटी दोन हजार रुपये पेन्शन देते पीएम किसान पेन्शन म्हणून दोन हजार चार महिन्याला तर तुमच्या संजय गांधी श्रावण बाळ ह्याच्यातून त्या डोलच्या लोकांना दीड हजार रुपये मिळतात आणि शेतकऱ्याला पाचशे रुपये महिन्याला देते देणे तर ही सरकार जी आहे आतापर्यंत कुठल्या कामी सरकार आहे अठरा म्हणजे एका लाखाला शेतकरी खत घेतल्यानंतर अठरा हजार जीएसटी भरते मग एका लाखाला आता सध्या म्हणजे ती दोन हजाराचं एक आमिष गाजर दाखवलेला ह्या सरकारनं गाजर दाखवू आता म्हणून त्यासाठी आम्ही गाजर त्याला बीजेपीला फडणवीस साहेबांना गाजर आम्ही दाखवणार आता ओके बर ही भाजप सरकार आता पुतूर आमच्या जरंगे पटलाला नागे लावलं आरक्षण देतो म्हणून आणि तिने काय आरक्षण दिलं नाही काय नाही सगळी मराठीची असून का उपयोग झाला नाही आमदार त्यामुळं सगळी फसवणूक केलेली आहे ह्यावरीनं आम्ही त्याला चुकून सुद्धा मत टाकणार नाही आणि निवडून बी देणार आम्ही आम्ही ह्यावरील काँग्रेसला साथ देणार आम्ही परनितताई शिंदेला साथ देणार